नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे गावकरी मित्र चॅनलमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे अन्नपूर्णा योजना आहे, त्याबद्दलची नवीन अपडेट आलेली आहे. राज्य सरकारने एक नवीन जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि अन्नपूर्णा योजनाबद्दल जी तुम्हाला माहिती होती या अगोदर की तुम्हाला मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत, तर या गोष्टीमध्ये काय आहे काय नाही ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारचे आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर सर्वप्रथम जस्ट धन्यवाद. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जी काही तुम्हाला नवीन योजना माहीत झालेली होती की त्यांना तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार होते, तर ती गोष्ट आता आपण बघणार आहोत. तर न अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सगळ्या महिलांना सिलेंडर मोफत मिळणार आहेत मित्रांनो. आणि त्यामध्ये ती कशा प्रकारे योजना कार्यरत राहणार आहे त्याबद्दलची माहिती म्हणजे की तुम्ही जोपर्यंत आपल्या घरच्या जे काही सिलेंडर्स आहेत ते तुम्ही आपल्या महिलांच्या नावावर करत नाही तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुम्हाला अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पैसे पाहिजे आहेत आणि सिलेंडर सुद्धा पाहिजे आहेत तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या घरातील महिलांच्या नावावर तो गॅस सिलेंडर करावा लागेल. त्यांच्या नावावर केल्यानंतर जेव्हा तुम्हाला सर्वप्रथम या योजनेअंतर्गत पैसे भरावे लागणार आहेत आणि पैसे भरल्यानंतर तेच पैसे तुम्हाला सबसिडीच्या फॉर्ममध्ये तुमच्या खात्यावर पुन्हा वापस येणार आहेत. तर अशा प्रकारे ही योजना कार्यरत होणार आहे. म्हणजेच आठशे ते नऊशे रुपये असे काही जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यावर येणार आहेत जेव्हा तुम्ही सिलेंडर घ्यायला जाता. तर अशा आणि एक गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचे आहे, ती महिलांचे जे काही सिलेंडर्स आहेत ते त्यांच्या नावावर केल्यानंतर तुम्ही जेव्हा सिलेंडर घ्यायला जाता त्यांची जी सबसिडी आहे ती सबसिडी अगोदर तुम्हाला पन्नास रुपये पंचेचाळीस रुपये जे काही मिळत होती ती आता सलग चा आठशे ते नऊशे रुपये अशा प्रकारे मिळणार आहे. म्हणजे तेच पैसे तुम्हाला वापस मिळणार आहेत. तर अशा प्रकारे हे सिलेंडर्स तुम्हाला मिळणार आहेत. म्हणून याची दक्षता घ्या आणि ही माहिती नवीन आहे तुमच्यासाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि याबद्दलची काही नवीन अपडेट आल्यास लगेच तुम्हाला कळवण्यात येईल या चॅनल थ्रू. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. सबस्क्राईब करा आणि त्यानंतर जे काही पुढचा मेसेज येईल किंवा काही बदल झाला जर या योजनेमध्ये तर तुम्हाला ही मेसेजद्वारे कळवण्यात येईल मित्रांनो. याच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.